निर्णय - मराठी भयकथा. माझ्या कॉलेजच्या धकाधकीच्या जीवनापासून दूर मी सुट्टी घालवत होतो. एक दिवस घरी बसून कंटाळा आला होता म्हणून बाहेर पडलो. संध्याकाळची वेळ होती. पावसाचे दिवस सुरू होते. पण त्या दिवशी पाऊस जास्त नव्हता म्हणून छत्री न घेताच बाहेर पडलो. काही अंतर पार केल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळे पाण्यापासून बचाव करण्यासाठी एका चहाच्या टपरीवर थांबलो. पाऊस थांबेपर्यंत एक चहा संपवला. पाऊस थोडा कमी झाला म्हणून चालत थोडे पुढे गेलो. पण अवघी 10 मिनिटं झाली आणि पाऊस पुन्हा सुरू झाला. आता पुन्हा मागे वळून टपरीत जाणे शक्य नव्हतं म्हणून आजूबाजूला नजर फिरवली तर जवळच असलेल्या एका शेडमध्ये शिरलो. पाहिलं तर ते फरसाण वगैरेचं दुकान होतं. तिथे दाबेली आणि बटरचा खमंग वास येत होता. एक दाबेली मागवली आणि खात बसलो. थंडगार वातावरणात गरमागरम दाबेली खाताना खूप बरं वाटत होतं. तेवढ्यात विनायक समोर आला. विनायक: अरे तू इथे? हसत म्हणाला. मी: अरे भावा, सुट्टी होती आणि घरी बसून कंटाळा आला होता म्हणून मी बाहेर पडलो आणि आता ही दाबेली. तू घेणार? विनायक: नको रे. विनायकला 1.5 महिन्यांपूर्वी स्विमिंग क्लासमध्ये भेटलो होतो. तो माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा होता. पण कधीही वयानं अंतर जाणवू दिलं नाही. 15 दिवसांचा तो क्लास संपल्यानंतर आमचं बोलणंही झालं नव्हतं. त्यामुळे मी कुतूहलाने त्याची विचारपूस करू लागलो. शेडमधले लोक माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होते आणि काहीतरी कुजबुजत होते. मला वाटलं कोणत्यातरी वेगळ्या माणसाकडे बघत असतील म्हणून दुर्लक्ष केलं. मी: आपण जवळच्या पार्कमध्ये जाऊन निवांत बोलू. वेळ आहे ना तुझ्याकडे? विनायक: हो. पावसामुळे पार्कमध्ये फारसं कोणी नव्हतं. आम्ही एका बाकड्यावर बसलो. मी: अरे तुझ्या कॉलेजच्या ॲडमिशनचं काय झालं? सुट्टीत काय केलंस? विनायक: सगळं सांगतो, पण ऐकण्याची तयारी आहे का तुझी? मी: हो. त्याने अशा तऱ्हेने बोलणं नवीन होतं. विनायक: माझ्या आयुष्यात 20 दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला. वडील आजारी होते. 4 महिने नोकरीवर गेले नव्हते. मी MPSCची तयारी करत होतो. घरात पैसे येणं बंद झालं. नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला पण मिळाली नाही. काही लोकांकडून पैसे उसने घेतले होते. ते वसूल करण्यासाठी ते लोक माझ्या मागावर होते. मी: किती बाकी होते? विनायक: 12. मी: 12,000? विनायक: नाही, 12 लाख. मला प्रश्न पडला, इतक्या पैशांची काय गरज होती? विनायक: पैसे का घेतले हे सांगू शकत नाही, पण प्रसंग नीट ऐक. मध्ये बोलू नकोस. मी शांत बसलो. त्याने पुन्हा बोलायला सुरुवात केली.
ज्यांच्याकडून पैसे उसने घेतले होते ते माझ्या मागे लागले. माझा पाठलाग करत होते आणि त्यांच्यापासून मी लांब पळत होतो. त्यातल्या एका माणसानं माझ्या दिशेने मोठा दगड फेकला आणि तो माझ्या पायाला लागला. तरीही मी धावत राहिलो. शेवटी एका अर्धवट बांधकाम चालू असलेल्या बंगल्यात शिरलो. गेटजवळ कोणी नव्हतं म्हणून पटकन जिने चढत वर गेलो. तो बंगला 3 मजली होता. मी टेरेसवर लपून त्या लोकांकडे पाहत होतो. धावत असल्यामुळे धाप लागली होती. श्वास कमी पडत होता. त्यांनी बराच वेळ खालच्या भागात शोधाशोध केली आणि मग हताश होऊन तिथून निघून गेले. ते तिथून दूर गेल्यावर खाली येण्यासाठी निघालो. एक मजला खाली उतरलो तेव्हा सिमेंटच्या ठोकळ्यावर एक मुलगी बसली होती. लांब केस, कमनीय बांधा, गोरा वर्ण. तिने पांढऱ्या रंगाचा क्रॉप टॉप आणि निळ्या रंगाची जीन्स घातली होती. ती बाहेरच्या दिशेने वळून बसली होती. तिला असं तिथे बसलेलं पाहून काही क्षण माझी पावले जागीच थांबली. पण नंतर मी तिच्या जवळ जाऊ लागलो. तिच्या बाजूने पाहिलं आणि थबकलो. ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती. पण नकळतपणे माझं लक्ष तिच्या पायाकडे गेलं आणि घाबरून मी दोन पावले मागे सरकलो. कमरेपासून खाली पायामध्ये लाकडाचे क्षीण तुकडे घुसले होते. जीन्स फाटली होती. बटणं उघडी होती. तरीही ती शांत बसली होती. जसं तिला काही झालंच नाहीये. मी तिला काय झालं विचारणार तेवढ्यात तिला माझी चाहूल लागली आणि तिने मान वळवली. माझ्याकडे एक कटाक्ष टाकला. मी खूप घाबरलो होतो. पण तिच्या सौंदर्याने मोहूनही गेलो होतो. तिचा चेहरा तिच्या शरीरयष्टीला शोभेल असाच होता. पण तिच्या लांब केसांनी तिचा गळा झाकला होता. ती थंड स्वरात बोलली, "मला काय झालं आहे जाणून घ्यायचं आहे ना तुला?" ती जणू माझ्या मनातलं म्हणाली होती. जे साहजिकच मला तिला विचारायचं होतं. "हो, म्हणजे हो," मी अडखळत बोललो. "त्या कोपऱ्यात जा. तुला सगळी उत्तरं मिळतील." तिने त्या बंगल्याच्या एका कोपऱ्यात इशारा करून खुणावलं. एव्हाना मला कळून चुकलं होतं की हे जे काही घडतंय ते साधंसुधं नक्कीच नाही. मी तिथून पळ काढायला एक पाऊल मागे टाकलं. तितक्यात तिने माझा हात पकडला. लोखंडासारखा थंड स्पर्श. हो, एखाद्या जिवंत माणसाचा स्पर्श असा कधीच नसतो. ती विचित्र स्वरात म्हणाली, "राजा, जा ना तिकडे." त्यानंतर जणू मोहिनी घातल्यासारखा मी नाईलाजानं त्या कोपऱ्यात गेलो. त्या वसुली करणाऱ्या लोकांपासून लपण्यासाठी जेव्हा मी या अर्धवट बांधकाम झालेल्या बंगल्यात शिरलो होतो तेव्हा तर रात्र होती. पण त्या कोपऱ्यात जाताच वातावरण बदललं. बाहेरची हिरवी झाडं सुकली. आकाश जांभळं-निळं झालं. अचानक काही कामगारांचा आवाज येऊ लागला. खिडकीतून खाली पाहिलं तर काही कामगार लोखंडी सळ्या बसवत होते. माझ्यासोबत काय घडलं याचा विचार करत असतानाच अचानक तीच मुलगी मागून धावत आली. तिच्या पायात लाकडाचे तुकडे घुसले नव्हते तर तिची पॅन्ट फाटली होती. बघता बघता तिने त्या खिडकीतून खाली उडी मारली. मी धडधडत्या काळजाने खाली पाहिलं तर खालच्या उभ्या लोखंडी सळयांवर जाऊन ती पडली होती. दोन सळया तिच्या गळ्यातून घुसून मानेतून बाहेर आल्या होत्या. त्याचबरोबर तिच्या मानेचं हाड तुटून बाहेर आलं होतं. जोरात आदळल्यामुळे स्लॅबच्या लाकडाच्या फळ्या तिच्या पायात घुसल्या होत्या. ते दृश्य पाहात असताना क्षणात परत अंधार झाला आणि वातावरण पूर्ववत झालं. मी झटकन मागे वळून पाहिलं तर ती सिमेंटच्या ठोकळ्यावर बसलेली होती. हो, पुन्हा तशीच, त्याच अवस्थेत. आणि ती पुढे बोलू लागली, त्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडने मला फसवलं. ब्रेकअप करत असल्याचं सांगितलं. आमच्यात खूप वाद झाला. रागानं मी त्याला एक कानफटात मारली. त्याने काय केलं माहितीये? थरथरत बॅगेमधून पिस्तूल काढली. मला धमकावलं. जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या डोळ्यात मी पाहिलं होतं. माझा पिच्छा सोडवण्यासाठी तो मला कायमचं संपवायला निघाला होता. हे जेव्हा घडलं तेव्हा हा एकच मजला झाला होता. पण भिंती झाल्या नव्हत्या. मी त्याच्यापासून वाचायला पळायला लागले आणि इथून माझा तोल जाऊन खाली पडले. आणि तेव्हापासून तुझ्यासारख्या तरुणाच्या शोधात होते. आणि तू मला भेटलास. माझं म्हणणं ऐकून घेतलंस. मला माझं मन व्यक्त करायचं होतं. माझ्यासोबत नक्की काय घडलं ते कोणालातरी सांगायचं होतं. ते ऐकताच माझ्या अंगावर शहारा आला. ते क्षणिक तुकडे, तिचे फाटलेले कपडे, आता सगळं समजलं. मी जीवाच्या आकांताने पळत सुटलो. इतकं बोलून विनायक शांत झाला. मी: काय? तू काय बोलतोय तुला तरी कळतंय का? शुद्धीत आहेस का की घेऊन आला आहेस? विनायक: अरे भावा, चेष्टा केली. काल एक जुना चित्रपट पाहिला. त्याची स्टोरी सांगत होतो. मी: खरंच? त्याने उत्तर दिलं नाही. कदाचित ते देण्याचं टाळलं. उठला आणि माझा निरोप घेऊन निघाला. तो रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या पायात लाकडाचे दोन तुकडे घुसलेले होते. झालेल्या जखमा दिसल्या. मी आवाज देणार तोवर तो नजरेआड झाला. एक मिनिट. तो आला तेव्हा त्याच्या पायाला तर काहीच झालं नव्हतं. मग आता त्याच्या पायावर इतक्या जखमा? मी गोंधळलो आणि उठून तिथून जायला निघालो. तोच दाबेलीवाला हाक मारून म्हणाला, अहो दादा, तासभर कोणाशी बोलत होता एकटेच बसून? काय विचार लॉग वगैरे आहे का यूट्यूबवर चॅनल वगैरे? नाही हो, मी तर माझ्या मित्राशी बोलत होतो. हूं. मित्र? कोणता मित्र? कुठे होता? अहो गेले तासभर एकटेच बडबडत होता तुम्ही. खोटं वाटतंय तर छत्रीवाल्या काकांना विचारा. तिथे बाजूलाच छत्री दुरुस्त करणारे काका बसले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर ते म्हणाले, बरोबर बोलतायत ते. तू नक्की कोणाशी बोलत होतास? मी काहीच न बोलता खिन्न मनाने तिथून निघालो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.